जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. सार्वजनिक आरोग्य समस्या म्हणून ट्रॅकोमाचे उच्चाटन केल्याबद्दल WHOने कोणत्या देशाला सन्मानित केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच आता WHOने सार्वजनिक आरोग्य समस्या म्हणून ट्रॅकोमाचे उच्चाटन केल्याबद्दल आपल्या भारताला सन्मानित केलं आहे. या सन्मानासंबंधित जे प्रमाणपत्र आहे हे भारताला 78व्या जागतिक आरोग्य सभेत देण्यात आलं. मित्रांनो, मागच्याच वर्षी WHOने भारताला ट्रॅकोमा मुक्त देश म्हणून प्रमाणित केलं आणि दक्षिण पूर्व आशियातील ट्रॅकोमा निर्मूलन करणारा भारत हा तिसरा देश आहे. बरं, या 78व्या जागतिक आरोग्य सभेची थीम काय आहे? तर या 78व्या जागतिक आरोग्य सभेची थीम ही वन वर्ल्ड फॉर हेल्थ ही आहे. आणि हा जो ट्रॅकोमा आजार आहे यासाठी कोणता जीवाणू कारणीभूत असतो? तर ट्रॅकोमा या आजारासाठी क्लॅमिडिया ट्रॅकोमॅटिस हा जीवाणू कारणीभूत असतो आणि ट्रॅकोमा हा डोळ्याशी संबंधित आजार आहे. WHO म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन याची स्थापना 7 एप्रिल 1948 मध्ये करण्यात आली. याचं मुख्यालय स्वित्झर्लंडमधील जिनेवा येथे स्थित असून याचे सध्या महासंचालक हे टेड्रोस अधानोम हे आहेत. याचं मुख्यालय जिनेवा येथे आहे व 78व्या जागतिक आरोग्य सभेचं आयोजन सुद्धा जिनेवा येथेच करण्यात आलं. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय तटरक्षक दलाद्वारे ओडिशामध्ये ऑलिव्ह रिडले कासवांच्या संरक्षणासाठी कोणते ऑपरेशन राबवण्यात येते? मित्रांनो, भारतीय तटरक्षक दल दरवर्षी ऑलिव्ह रिडले कासवांच्या संरक्षणासाठी ऑलिव्हिया हे ऑपरेशन राबवतं. मित्रांनो, हे जे ऑलिव्ह रिडले कासव आहेत हे दरवर्षी ओडिशाच्या किनारपट्टीवर अंडी घालण्यासाठी येतात व त्यांच्या अंडी घालण्याच्या हंगामात त्यांचे संरक्षण करण्याचं कार्य हे आपल्या भारतीय तटरक्षक दलाद्वारे केलं जातं. ऑलिव्ह रिडले कासवाविषयी अधिक माहिती सांगायची झाली तर याचं वैज्ञानिक नाव लेपिडोचेलिस ऑलिव्हिसिया असं असून ही कासवे उष्णकटिबंधीय समुद्रात विशेषतः प्रशांत आणि हिंद महासागरात राहतात आणि अंडे घालण्यासाठी ते ओडिशाच्या गहरीमाता, ऋषिकुला आणि देवी नदीच्या किनाऱ्यावर येतात. या कासवांना IUCNच्या रेड लिस्टमध्ये वल्नरेबल म्हणून ठेवलं आहे. तर भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा 1972च्या अनुसूची 1 मध्ये या कासवांचा समावेश आहे. मित्रांनो, या कासवासंबंधित एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगायचा झाला तर यांच्या पिल्लांचे लिंग त्यांच्या उबवणुकीच्या वेळेस असलेल्या तापमानावर अवलंबून असते. जर उच्च तापमान असेल तर अधिक मादी जन्माला येतात आणि कमी तापमान असेल तर अधिक नर जन्माला येतात. हे सर्व पॉईंट नोट करून घ्या, एक्झाममध्ये यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, सागर में सन्मान या उपक्रमाचे अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर हा जो सागर में सन्मान उपक्रम आहे याचं अनावरण सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते करण्यात आलं. मित्रांनो, सर्वानंद सोनोवाल हे केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री आहेत आणि त्यांनी 18 मे रोजी आंतरराष्ट्रीय सागरी महिला दिनानिमित्त या उपक्रमाचं अनावरण केलं. या उपक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे? तर सागरी क्षेत्रात महिलांची संख्या आणि सहभाग वाढवणे व लिंग समानता आणि महिला सक्षमीकरणाला प्रोत्साहन देणे हे या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे. आणि हा उपक्रम कोणत्या मंत्रालयाद्वारे राबवण्यात येत आहे असं जर विचारलं तर केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाद्वारे हा उपक्रम राबवण्यात येत आहे. Next question, Miss World 2025 sports चॅलेंजमध्ये सुवर्णपदक कोणी पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच ॲलिस रॅनमा यांनी या मिस वर्ल्ड 2025 स्पोर्ट्स चॅलेंजमध्ये सुवर्णपदक पटकावलं आहे. या ज्या ॲलिस रॅनमा आहेत या एस्टोनिया या देशाच्या आहेत आणि या स्पर्धेत रौप्य पदक हे ऑरिले जोआचिम यांनी पटकावलं तर कांस्य पदक हे कॅनडाच्या एम्मा मॉरिसन यांनी पटकावलं आहे. मित्रांनो, ही स्पर्धा हैदराबादच्या गाचीबोली इंडोर स्टेडियममध्ये पार पडली आहे. बरं, यंदाची मिस वर्ल्ड स्पर्धा कोठे पार पडत आहे? तर यंदाच्या मिस वर्ल्ड स्पर्धेचं आयोजन सुद्धा हैदराबादमध्येच करण्यात आलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, MR Shrinivas यांचे नुकतेच वयाच्या 95व्या वर्षी निधन झाले, तर त्यांच्याशी संबंधित पुढील विधानांपैकी कोणते चुकीचं आहे? मित्रांनो, आपल्याला या चार विधानांपैकी चुकीचं विधान ओळखायचं आहे. हे जे डॉक्टर MR Shrinivas आहेत यांनी कॅनडाच्या मॅकिगल विद्यापीठातून गॅस टर्बाईन तंत्रज्ञानात मास्टर पूर्ण केले आणि तसेच ते पहिल्या अणुऊर्जा प्रकल्पाचे मुख्य प्रकल्प अभियंता देखील होते व त्यांच्या योगदानासाठी त्यांना भारत सरकारने 2015 साली पद्मविभूषण या पुरस्काराने देखील सन्मानित केलेलं आहे. बरं, त्यांनी या BARC म्हणजेच भाभा अणुसंशोधन केंद्राचे महासंचालक म्हणून कार्य केलं का? तर त्यांनी या केंद्राचं महासंचालक म्हणून कार्य केलं नव्हतं आणि हेच विधान चुकीचं आहे. यातील ए, बी आणि सी हे तिन्ही विधान बरोबर आहेत आणि जे डी विधान आहे ते चुकीचं आहे आणि यात आपल्याला चुकीचंच विधान ओळखायचं. यासाठी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. आता इथे आपण MR Shrinivas यांच्याविषयी थोडक्यात माहिती सुद्धा पाहून घेऊया. यांचं पूर्ण नाव मालूर रामास्वामी श्रीनिवास असं असून त्यांचा जन्म कर्नाटकमधील बेंगलोर येथे झाला आहे. तर त्यांचं निधन हे 20 मे रोजी तामिळनाडू या राज्यात झालं. त्यांनी आपलं शिक्षण University Visvesvaraya College of Engineering आणि मॅकॅगेल विद्यापीठातून पूर्ण केलं. आणि त्यांच्या कार्याविषयी सांगायचं झालं तर ते 1955 मध्ये अणुऊर्जा विभागात सामील झाले आणि डॉक्टर होमी भाभा यांच्यासोबत अप्सरा या भारताच्या पहिल्या अणुसंशोधन रिॲक्टरच्या निर्मितीत देखील त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे.
1959मध्ये त्यांना भारताच्या पहिल्या अणुऊर्जा प्रकल्पाचे मुख्य प्रकल्प अभियंता म्हणून नियुक्त करण्यात आलं व 1967 साली त्यांनी मद्रास अणुऊर्जा प्रकल्पाचे मुख्य अभियंता म्हणून देखील कार्य केलेलं आहे. आणि 1987मध्ये त्यांना अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष आणि अणुऊर्जा विभागाचे सचिव म्हणून नियुक्त करण्यात आलं. 1987 साली स्थापन करण्यात आलेल्या Nuclear Power Corporation of India लिमिटेडचे त्यांना संस्थापक अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं. आणि 1996 ते 1998 पर्यंत नियोजन आयोगाचे सदस्य म्हणून देखील त्यांनी कार्य केलेलं आहे. त्यांना भारताच्या नागरी अणुऊर्जा कार्यक्रमाचे शिल्पकार म्हणून ओळखलं जातं व त्यांच्या कार्यासाठी त्यांना 1984 साली पद्मश्री, 1990 साली पद्मभूषण तर 2015मध्ये पद्मविभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. अजून एक निधन वार्ता पाहून घ्या. जयंत नारळीकर यांचे नुकतेच वयाच्या 86व्या वर्षी निधन झाले. तर खालीलपैकी कोणतं पुस्तक हे त्यांनी लिहिलं आहे? मित्रांनो, जयंत नारळीकर हे खगोलशास्त्रज्ञ होते. याचबरोबर ते उत्तम लेखक देखील होते. त्यांनी यक्षाची देणगी, व्हायरस आणि विश्वाची रूपरेखा हे तिन्ही पुस्तक लिहिले आहेत. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यांच्या यक्षाची देणगी या पहिल्याच पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार देखील मिळाला होता. इतर काही पुस्तके पाहून घ्या. त्यांनी आकाशाशी जडले नाते हे आत्मचरित्रात्मक पुस्तक लिहिलं आहे. अंतराळातील भस्मासूर, टाइम मशीनची किमया, दूरगगनातील मित्र आणि चार नगरातले माझे विश्व हे त्यांची काही पुस्तके आहेत. आणि त्यांचं आत्मचरित्र कोणतं असं जर विचारलं तर चार नगरातले माझे विश्व हे त्यांचं आत्मचरित्र आहे. त्यांच्या जीवनकार्याविषयी सुद्धा आपण थोडक्यात माहिती पाहून घेऊया. जयंत नारळीकर यांचा जन्म कोल्हापूर येथे झाला असून त्यांचं 20 मे रोजी पुण्यात निधन झालं आहे. ते खगोलशास्त्रज्ञ, लेखक आणि विज्ञान प्रसारक होते. त्यांनी बनारस हिंदू विद्यापीठातून पदवी तर केम्ब्रिज विद्यापीठातून BA, MA आणि PhD पूर्ण केली आणि ते आयुका या संस्थेचे संस्थापक देखील होते. जयंत नारळीकर यांचे गुरु कोण? तर सर फ्रेड हॉईल हे त्यांचे गुरु होते व या दोघांनी मिळून हॉईल नारळीकर हा सिद्धांत सुद्धा मांडला होता. तसेच जयंत नारळीकर यांची कन्फॉर्मल ग्रॅव्हिटी ही थिअरी सुद्धा प्रसिद्ध आहे. त्यांनी 94व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे संमेलन अध्यक्ष म्हणून कार्य केलं होतं. बरे, 94वावं संमेलन कुठे पार पडलं हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्यांना मिळालेले पुरस्कार सुद्धा नोट करून घ्या. 1962मध्ये त्यांना स्मिथ पुरस्कार मिळाला. 1967मध्ये ॲडम्स पुरस्कार, 1965 साली म्हणजेच वयाच्या 27व्या वर्षी त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. 2004 साली पद्मविभूषण, 2010 साली महाराष्ट्र भूषण, तर 2014मध्ये त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार देखील मिळालेला आहे. ही त्यांची काही इंग्रजीमधील पुस्तके आहेत, हे सुद्धा नोट करून घ्या. एक्झाममध्ये आपल्याला त्यांनी लिहिलेली त्यांची पुस्तके सुद्धा विचारली जाऊ शकतात. नेक्स्ट क्वेश्चन, इटालियन ओपन या टेनिस स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच कार्लोस अल्कराज यांनी इटालियन ओपन या टेनिस स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं असून त्यांनी अंतिम सामन्यात जेनिक सिन्नर यांना हरवून प्रथमच्या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. बरं, कार्लोस अल्कराज हे कोणत्या देशाचे खेळाडू आहेत हे कमेंटमध्ये सांगा. आणि आता हा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील किती खासदारांना संसदरत्न हा पुरस्कार जाहीर झाला? मित्रांनो, यंदा 17 खासदारांना संसदरत्न पुरस्कार जाहीर झाला असून यात आपल्या महाराष्ट्रातील 7 खासदारांचा समावेश आहे. त्यांची नावे सांगायची झाली तर यात सुप्रिया सुळे, श्रीरंग आप्पा बारणे, नरेश म्हस्के, अरविंद सावंत, स्मिता वाघ, मेधा कुलकर्णी व वर्षा गायकवाड. महाराष्ट्रातील या 7 खासदारांना यंदा संसदरत्न हा पुरस्कार जाहीर झाला आहे. बरं, या संसदरत्न पुरस्काराची स्थापना कोणी केली? तर या पुरस्काराची स्थापना प्राईम पॉइंट फाउंडेशनद्वारे करण्यात आली. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक मधमाशी दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक मधमाशी दिवस आहे हा दरवर्षी 20 मे रोजी साजरा केला जातो व हा दिवस 20 मे रोजीच का साजरा केला जातो? तर 20 मे रोजी मधमाशी पालनाचे जनक अँटोन जन्सा यांची जयंती असते व त्यांचा जन्मदिवस जगभरामध्ये जागतिक मधमाशी दिवस म्हणून साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कॅम्पस कॉलिंग हा कार्यक्रम कोणी सुरू केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच राष्ट्रीय महिला आयोगाद्वारे हा कॅम्पस कॉलिंग कार्यक्रम सुरू करण्यात आला. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणते राज्य हे 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक शिक्षण अनिवार्य करणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.